हे वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि सर्वांना एक देवाने चांगली बुद्धी देवो, तुम्ही चांगला अभ्यास करावा, चांगलं यश मिळवावं या वर्षामध्ये, अशी मी प्रार्थना करतो. इथं आमच्या शाळेतील जवळजवळ पहिलीपासूनचे विद्यार्थी दिसतात, पहिली ते पाचवीपर्यंतचे.
हम्म.
तर हा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी सरांनी मला इथं बोलवलं. सर माझे लहानपणापासूनचे मित्र आहेत. आम्ही एका ठिकाणी इथं शिकलो, एका गावामध्ये राहिलो. तर सरांची एक शिक्षणाबद्दल एक तळमळ आहे. मी तर एक शिक्षक असल्यामुळे माझी पहिली प्रायोरिटी असते शिक्षण, शाळा ही माझी पहिली प्रायोरिटी असते. शाळेसाठी काय पण. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण शाळेमध्ये विविध उपक्रम राबवतोय सध्या. आलं का लक्षात? काही मुलं अभ्यास करतात, काही मुलं अभ्यास करत नाहीत.
फोटो आपोआप फोटो निघते. असं केलं फोटो निघतो ना. व्हिडिओ फोन.
मग जे अभ्यास करतात ते यशस्वी होतात, बरोबर आहे ना? आणि जे अभ्यासात मागं असण्याचं कारण काय माहिती आहे? इथं आपल्या गावातली परिस्थिती, काहींची घरची परिस्थिती, म्हणजे घरातलेच लोक अडाणी असल्यामुळं मुलांकडे लक्ष देत नाहीत. मग त्याला एक पर्याय म्हणून सरांनी क्लासेस सुरू केलेले आहेत. तर या क्लासेसचा तुम्ही सर्वांनी फायदा करून घ्यावा आणि आपली गुणवत्ता वाढवावी वाढवावी. आणि तुम्ही तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर पहिल्यांदा शिस्त लावून घ्या. आता काही जण सहावी सातवीचे आहेत बघा, त्यांना असं सांगणं म्हणजे दहा दहा वेळा सांगणं, तुम्ही भविष्यामध्ये काय करणार आहे तुमचं चित्र आमच्या डोळ्यासमोर लगेच दिसतं. कारण तुमच्यासारख्या अशा वीस पिढ्या घालवल्यात आम्ही. विसावं वर्ष आहे माझं हे. आलं का लक्षात? ज्या मुलाच्या अंगी शिस्त असते, नम्रता असते, तो शंभर टक्के यशस्वी होतो. आलं का लक्षात? तर आपण ही तो गुण आपल्या अंगी बाळगावा. आणि सर जे शिकवतात त्यांची ती शिक्षणाविषयी तळमळ आहे, क्लासेस चालू केले तुमच्यासाठी, तर त्या संधीचा तुम्ही फायदा करून घ्यावा. आणि भविष्यामध्ये यशस्वी जर व्हायचं असेल तर त्याला
रोबोट.
एकच पर्याय आहे, नियमित सतत अभ्यास. काही जणांना असं वाटतं मला लिहायला येतंय, मला वाचायला येतंय, संपलं माझं शिक्षण. तर लिहायला वाचायला येणे हे शिक्षण नाही. तर आता जर स्पर्धेमध्ये टिकायचं असेल, आलं का लक्षात, रेग्युलर शिक्षण घेऊन चालत नाही. आपल्याला काहीतरी असे स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घ्यावा लागतो, स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी व्हावं लागतं. जेव्हा आपण स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होतो त्यावेळेला बाहेरची मुलं आणि आपल्यात कॉम्पिटिशन सुरू होते. आलं का लक्षात? आपण यूट्यूबवर वगैरे बघा, काही यशस्वी मुलं असतात. आता बघा, एम बी बी एससाठी आठवीपासून फाउंडेशन कोर्स आहे, I I टीसाठी सातवीपासून सहावीपासून फाउंडेशन कोर्स आहेत. मुलं शाळेचा अभ्यास पूर्ण करून हे पण कोर्सेस करतात. आपण काय करतोय? शाळेचा सुद्धा अभ्यास आपल्याला करायला नको वाटतंय, बरोबर आहे की नाही?
हो.
शाळेचा अभ्यास नकोच वाटतं. आणि ज्याला अभ्यासाची सवय आहे त्याला अभ्यास कर म्हणून सांगायची गरज पडत नाही, बरोबर आहे की नाही?
हो.
आणि ही अभ्यासाची सवय पडावी. तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षा काय असते हे समजावं म्हणून सरांनी क्लासेस सुरू केलेले आहेत तुमच्यासाठी. तुम्ही शाळेत तर दहा ते पाच शिकतायच, पण त्या व्यतिरिक्त घरी ज्यांना अभ्यास होतो, काहींना होत नाही, काहींना काही अडचणी असतात, बरोबर आहे की नाही? त्या अडचणी, अभ्यासातल्या अडचणी सोडवण्यासाठी
स्पर्धा पण घेतो आपण
हा आणि विविध उपक्रम सर घेतात. आता हे ट्रॉफ्या ट्रॉफ्याचं वितरण आहे तुम्ही हा.
इंग्लिश आणि गणितावर भर आहे आपला.
आणि भविष्यात जर यशस्वी तुम्हाला व्हायचं असेल तर तुमचा गणित आणि विज्ञान, त्याला आपण इंग्लिशमध्ये मॅथ्स आणि सायन्स म्हणतो, दोन विषय जर स्ट्रॉंग असतील, ज्यांचा मॅथ्स स्ट्रॉंग आहे ते इंजिनिअरिंगकडे जाऊ शकतात, आणि ज्यांचा सायन्स स्ट्रॉंग आहे, आता सायन्समध्ये पण तीन विषय आहेत बघा, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. आलं का लक्षात? हे तुम्हाला माहीत नाही अजून. जे मुलं इंग्लिश मीडियमला आहेत त्यांना माहिती आहे सगळं. आलं का लक्षात? तर आपल्याला त्या लेवलला जायचं म्हणलं तर आपली तयारी पण त्याच पद्धतीची पाहिजे. आलं का लक्षात? हा. मग या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षांची माहिती होण्यासाठी तुम्ही रोज क्लासला येत जावा, क्लासमधला अभ्यास करत जावा, शाळेतला पण अभ्यास करत जावा आणि काही करून अभ्यासाची सवय लावून घ्या. आणि सरांनी इथं मला बोलवलं, सरांनी जी काय परीक्षा घेतली त्यामध्ये नंबर काढून त्यांनी गुण पारितोषिक वितरणासाठी मला बोलवलं, त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना परत एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि.